When star falls into the sky and summer was a lie, going to the end of time, I can see the deadline. Eyes were perfectly. Is it really the end? Just
नमस्कार, आता आपण येऊन पोचलो महाराजांच्या इतिहासाचा एक पान लाभलेल्या किल्ल्यावरती. फक्त सोळाव्या वर्षी महाराजांनी हिंदवी स्वराज्यासाठी झोकून द्यायची शपथ जिथे घेतली त्या रायरेश्वर पठारावरती. रायरेश्वर पठाराला लागायच्या मार्गावरच तुम्हाला एक मार्ग वाईकडे घेऊन जातो तर एक मार्ग भोरकडे. पठाराच्या दिशेने वळल्यानंतर गडकोट मोहिमेसाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानाच्या धारकऱ्यांनी सुशोभीकरण केलेला सुंदर रस्ता दिसतो. पठाराची वाट तुम्हाला तशी कड्यापर्यंत नेऊन पोचवते. फक्त थोड्या शिडीच्या वाटेने वर चढून आपण रायरेश्वर मंदिराची वाट पकडू शकतो. केंजळगडावरून दाखवलेली रायरेश्वरवरती येणारी पाऊलवाट इथून बघता येते. इथं हा दिसतोय तो केंजळगड, जिथून आत्ताच आपण रायरेश्वरवरती आलो आणि केंजळगडची व्हिडिओ तुम्ही चॅनलवरती बघू शकता. शिडीची वाट चढून आल्यानंतर रायरेश्वराकडे जाण्यासाठी एक पदपथासारखा मार्ग दिसतो, पण लक्षात येतं की आपण एका वेगळ्याच दुनियात आलोय. इथं लोक आहेत पण गाड्यांना रस्ता नाहीये, आवाज नाही, प्रदूषण नाही. शांतता शोधण्यासाठी दूर दूर भटकणारं मन इथं येऊन शांत होऊन जातं. जसा जसा मार्ग पुढं जात राहतो तशी ओढ लागते त्या रायरेश्वराला भेटण्याची, जो गाभारा कधी काळी महाराजांच्या जयघोषाने पवित्र होऊन गेला होता. पुढे जात राहिलं की कोरड्या पडलेल्या तळ्याचं दर्शन होतं. पावसाळ्यात हे किती सुंदर दिसत असेल याची एक कल्पना मनात येऊन जाते.
गडावरती कॅम्पिंग पण करता येते हे वाचून पावसाळ्यात कॅम्प करायचं ठरवून टाकलं. तशी गडावरती सगळी कुटुंब जंगम आडनाव असणाऱ्या मावळ्यांची. जंगमांचं मूळ तसं कर्नाटकचं. शिवाजंगम नावाचा मावळा महाराजांनी रायरेश्वरवरती वसवला. सगळी त्यांचीच कुळं. इथं बघता येते तसं पठाराच्या एका दिशेला लेणी आहे तर दुसऱ्या टोकाला नाखिंड टोक, जिथून अस्वलखिंडीतून जावळीच्या खोऱ्यात उतरता येतं. सुमारे अकरा ते बारा किलोमीटरमध्ये पसरलेल्या पठारावरती नाखिंड टोकाकडे पोचायला कमीत कमी दोन ते तीन तास वेळ लागून जातो.
नाही पिलं माग. बाबा बसलेत ना. हा पिऊन आलो, दोन ग्लास पिलो ना आलो. ना आताच थाक पिला आता. बघू आलो परत येताना घेतो.
पुढे येऊन दिसतं ते बारा महिने पठारावरती पाणी पुरवणारं पाण्याचं बारामाही टाकं. शेवटी वीस पंचवीस मिनिटं पठाराचा आनंद घेत घेत आपण येऊन पोचतो रायरेश्वर महादेवाच्या मंदिरापाशी. मंदिरामध्ये आत प्रवेश केल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा भासायला सुरू होते. महाराज मावळे दिसायला सुरू होतात. एक वेगळंच जग भासायला सुरू होतं. आपण पण त्यांच्यातला एक भाग आहे अशी आभासी पण आनंद देऊन जाणारी कल्पना सुख देऊन जाते. केंजळगड करून रायरेश्वर चढल्यानंतर आलेला थकवा महाशिवरात्रीचा प्रसाद खाल्ल्यानंतर निघून गेला आणि लेणीकडे जाण्यासाठी ताकद देऊन गेला. प्रसाद घेऊन महाराजांचे अर्धाकृती पुतळे बघून लेणीकडे जाण्यासाठी चालायला लागलो. लेणीचा मार्ग विचारण्यासाठी ज्या दिशेला घरं दिसतात तिकडे पावलं वळवली. घराच्या बाहेर बसलेल्या आजीला रस्ता विचारून आजीने सांगितलेलं वल्ली वाट आणि विजेचा खांब बघत जा ही दोन वाक्य डोक्यात ठेवून मार्गाकडे निघालो. जसा जसा पुढं चालत होतो तसं आकाश सारखं होतं, पण पायाखालचे रंग बदलत चालले होते. धावपळीत विसरून गेलेलं रायरेश्वर पठाराचं एक वैशिष्ट्य लक्षात आलं. पठारावरती असणारी सात रंगाची माती.
विजेच्या खांबावरती लक्ष ठेवत ठेवत जवळजवळ वीस पंचवीस मिनिटात आपण येऊन पोचतो पांडव लेणीपाशी. तसा लेणीला पांडवांचा संदर्भ नाही, पण लेणी म्हटलं की पांडवकालीन म्हणण्याची एक सवय लागून गेली. लेणी किंवा गुहेपाशी जाताना नेहमी मोठा आवाज करायचा, ही ऐकलेली गोष्ट लक्षात ठेवून आवाज करत करत लेणीपाशी येऊन पोचलो. अशा लेण्या किंवा केंजळगडावरच्या कोरलेल्या पायऱ्या बघितल्यानंतर वाटून जातं की किती ती प्रतिभा, किती ती इच्छाशक्ती. लेणी तशी लहानच, पण काम किती आवडीने केलंय ते कळून जातं. एक माणूस बसेल इतकी छोटी लेणी आहे किंवा अपूर्ण लेणी सुद्धा म्हणता येईल. लेणीच्या वरच्या दिशेलाच जर पाण्याची कमतरता असेल तर स्वच्छ पाण्याचे छोटे जिवंत झरे दिसतात, त्याचं पाणी नक्कीच पिता येतं. पठाराचा आनंद घेतल्यानंतर पावसाळ्यात भेट द्यायचं मनात ठेवून परतीचा प्रवास सुरू केला. थकवा होता, पण भोरच्या दिशेने घराकडे निघाल्यानंतर आंबावडे गावात असलेल्या जीवा महाले आणि कान्होजी जेधेंच्या समाधीवरती डोकं टेकवण्याचा मोह आवरला नाही. जीवाजी महाले म्हणजे अफजल खानाच्या वधावेळी बडा सय्यदचा हात काढणारा एक मावळा. होते जीवाजी म्हणून वाचले शिवाजी असं ज्या मावळ्यासाठी बोललं गेलं होतं असा शूर योद्धा. तिथेच कान्होजी जेधेंची पण समाधी आहे. जेधे म्हणजे अफजल खान वध आणि आग्र्याची सुटका अशा महत्त्वाच्या मोहिमेसाठी महाराजांसोबत असणाऱ्या पहिल्या पानाचे मानकरी किताब भेटलेल्या मावळ्याची. आजचा प्रवास इथपर्यंतचाच होता. लवकरच आपली भेट होईल. डिस्क्रिप्शनमध्ये पठाराबद्दलची सर्व माहिती, खर्च, वेळ आणि येण्याचा मार्ग सर्व मेन्शन केलेला आहे, ते नक्कीच वाचा. चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. छत्रपती शिवाजी महाराज की जय.